नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी महेंद्र आयरे आज आलोय सटाणा तालुक्यातील विंचुरे या गावामध्ये. येथील प्रगतशील शेतकरी आणि शेतकऱ्यांचे मार्गदर्शक म्हणून ओळख असणारे आबा शिंदे यांच्याकडे. आबांनी आपल्या Devansh Agro chemicals कंपनीची D-5 उत्पादन आळी नियंत्रणासाठी आपल्या कोबी प्लॉटमध्ये वापर केला आहे. तर आबांना D-5 चे रिझल्ट कसे आले आणि आबा D-5 संदर्भात संतुष्ट आहेत किंवा नाही हे आपण आबांकडनं जाणून घेऊया. आबा नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव, मोबाईल नंबर अ, सांगा.
मी आबा शिंदे, राहणार विंचुरे, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. मी देवांश ॲग्रो कंपनीचे D-5 हे प्रोडक्ट आळीसाठी वापरलेले, एकदम अतिशय अतिशय सुंदर रिझल्ट. सगळ्या शेतकऱ्यांनी अं, वापरा वापरण्यास काही हरकत नाही. एकदम सुंदर रिझल्ट आहे.
अ, आबा, मग आळी मारण्याच्या आधी होती प्लॉटमध्ये?
आळी मारण्याच्या आधी भरपूर आळी होती, पण त्यानंतर आळी मारल्या, D-5 मारल्यानंतर दोन तासांनी भरपूर पाऊस आला. एक अं, त्यानंतर तिसऱ्या दिवसा नंतर चेक करायला गेलो मी, एकही आळी सापडली नाही.
तर मग तुम्ही उत्पादनाविषयी संतुष्ट आहात का आबा?
एकदम पूर्ण संतुष्ट आहोत.
हा, इतर शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे?
शंभर टक्के वापरायला पाहिजे. सगळ्या शेतकऱ्यांचा जबरदस्त फायदा होईल.
आणि- तुम्ही तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास सत्तेचाळीस त्र्याऐंशी सत्तावीस.
शेतकरी बांधवांनो, आबांचा मोबाईल नंबर तुम्ही नोट करून घ्या. आबा सर्व म्हणजे सर्रासपणे शेतकऱ्यांच्या मदतीसाठी केव्हाही कॉल केला तर तुम्हाला आबा अं, केव्हाही मार्गदर्शन करतील. ही आबांची अं, एक अं, चांगली गोष्ट आहे. शेतकऱ्यांसाठी आबा केव्हाही तयार असतात. आबा, आपण अजून Devansh Agro chemicals कंपनीचं कुठलं प्रोडक्ट वापरलंय आजपर्यंत?
मी देवांश ॲग्रोचे जेमतेम अं, सगळेच प्रोडक्ट वापरतोय.
वेट प्लस वापरलंय तुम्ही?
वेट प्लस तर माझं एकदम पाच पाच लिटरच्या पॅकिंग वापरतो.
अच्छा, ॲक्वाडी?
ॲक्वाडू पण वापरतो. ॲक्वाडू नेहमी वापरतो.
एमसीएलटी वगैरे?
हो.